शुभरात्री यूट्यूब फॅमिली. सर्वांना विचार पडला असेल मी आज किचनच्या खिडकीवर काय करते. हे बघा, भांडी कुंडी झाले, घासून झाली आहे, पण आज मी ह्या माऊसाठी इकडे बसले. अकरा साडे अकरा वाजून गेले रात्रीचे. ह्या माऊच्या भरपूर पोटात दुखतंय. माऊला बाबू होणार आहे तेव्हा हे बघा मी बसले इथे तिच्याबरोबर, कारण का मी तिला घरी घेऊन घेऊ शकत नाही. घर घरी स्वीटी आहे ना, म्हणून. ही बाहेरची माऊ आहे. काय झालं माऊ? माऊ हे माऊ पोटात दुखतोय, आमच्या माऊच्या पोटात दुखतोय. बाई काय आहे प्रकार माऊ? एका आईलाच दुसऱ्या आईचं दुःख समजतं. पहिल्यांदाच मी बसली अशी माऊची पिल्लं बघायला. मला पण भरपूर त्रास होतोय बघून. मा अरे माझी माऊ, अरे माझी माऊ. आता माऊ झोपणार आहे आमची. आता आमची माऊ झोपणार आहे. झोपली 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 माऊ झोपली, माऊ झोपली. आधी हात धुवून आणू. शी घाणेरडा, जा ना हात धुव ना. किती वाजले बघितले? हं माऊ कधी झोपणार आहेस तू? हे माऊ, हा झालं चालू तुझं? अरे त्याचं चालू होईल तिकडे. ओम साईनाथाय नमः, ओम साईनाथाय नमः, ओम साईनाथाय नमः. एका आईलाच कळतं दुसऱ्या आईचं दुःख. बघा. हा नाही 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 हां देव बाप्पा, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माऊ गप्पा झोप नाही तर झोप ना, अशी झोप, अशी झोप. हा देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा, लवकर लवकर सोडव रे बाबा तिला, माऊला.